नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आरक्षणासाठी सामाजिक मतभेद वाढू नयेत, प्रकाश आंबेडकर. परभणी. आरक्षणाच्या निमित्ताने निर्माण झालेले मतभेद सामाजिक मतभेदात परिवर्तित होऊ नयेत, दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये, सामाजिक दरी तयार होऊ नये, हाच उद्देश घेऊन आरक्षण बचाव यात्रा निघाली आहे. ती यात्रा आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी परभणी शहरात दाखल झाल्यानंतर वसमत रोडवरील अक्षदा मंगल कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. आरक्षणासाठी सामाजिक मतभेद वाढू नयेत असाही सवाल त्यांनी या पत्रकार परिषदेत केला. परभणी जिल्ह्यातील तमाम ओबीसी समाजांना आवाहन केले आहे की येत्या आठ ऑगस्ट रोजी औरंगाबादमध्ये होणाऱ्या महामेळाव्यास उपस्थित राहावे व आपली ताकद दाखवावी असेही आवाहन केले.
सुप्रीम कोर्टाने आज एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. प्रिन्सिपली त्या निर्णयाचं आम्ही असताना स्वागत करतो. क्लासिफिकेशन करण्याची गरज आहे म्हणून असं जे सुप्रीम कोर्टाने म्हटलंय तो एक महत्त्वाचा भाग आहे. परंतु जे काही नंतरचं जजमेंट आहे ते मी असताना समजतो की वादग्रस्त जजमेंट आहे. मी वादग्रस्त याच्यासाठी म्हणतोय की चेन्नई जजमेंट जे आहे, त्याच्या अगोदरचं जे जजमेंट आहे त्या अगोदरच्या जजमेंटने असं म्हटलंय की आरक्षण देण्याची तरतूद आहे, कोणाला द्यायची त्याची तरतूद आहे, पण त्याच्या पुढे क्लासिफिकेशन करण्याचं प्रावधान नाही घटनेमध्ये आणि त्याच्यामुळे क्लासिफिकेशन होऊ शकत नाही असं अगोदरच्या जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे. आत्ताच्या बेंचनी असं म्हटलंय की आम्ही हे जजमेंट ओव्हर रूल केलेलं आहे आणि राज्यांना त्यांनी क्लासिफिकेशन दिलेलं आहे. जुन्या जजमेंटमधला एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की राज्यांना अधिक अधिकार नाही आहेत क्लासिफिकेशनचे आणि पार्लमेंटलाही त्याच्यात नाही आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. एकाच वर्गाचं क्लासिफिकेशन करायचं आणि उरलेल्यांचं क्लासिफिकेशन करायचं नाही, तर हे article fourteen equality before law याच्याशी कॉन्फ्लिक्ट होत आहे आणि म्हणून त्यांनी आंध्र प्रदेशचं का क्लासिफिकेशन जे आहे त्याला रद्दबादल केलं.
तो जो इश्यू त्यांनी रेस केला होता त्या इश्यूच्या संदर्भात या सुप्रीम कोर्टामध्ये कुठेही चर्चा नाही. मी असं म्हणेन की आरक्षण हे रिप्रेझेंटेशन आहे, हे काय डेव्हलपमेंट नाही, विकास नाही. त्याच पद्धतीने जनरल क्लासचं सुद्धा असणारं जे रिप्रेझेंटेशन आहे ते सुद्धा मोनोपलाइज झालेलं नाही. याच्या संदर्भात सुप्रीम कोर्ट सायलंट आहे. आणि म्हणून मी असं म्हणतोय की काही ज काही मुद्दे ह्या जजमेंटमधले मिसिंग आहेत. सुप्रीम कोर्टाने क्लासिफिकेशनचं जे मान्य केलेलं आहे ते फक्त पर्टिक्युलर क्लाससाठी होऊ शकत नाही. ते जर केलं तर इक्वालिटी बिफोर लॉ याचा कॉन्फ्लिक्ट येतो आणि आता स्पेट ऑफ पिटिशन दाखल होतील असं माझं म्हणणं आहे. दुसरं, क्लासिफिकेशनच करायचं असेल तर तुम्हाला ॲट नॅशनल लेवल करावं लागेल आणि रिझर्व्ह कॅटेगरी आणि नॉन रिझर्व्ह कॅटेगरी यांना एकच प्रिन्सिपल तुम्हाला त्या ठिकाणी लावावा लागेल. कुठेतरी जजमेंटमध्ये दोन जजेसनी, ग लॉर्डशिप गवई आणि अजून एक मिश्रा मला वाटतं, यांनी क्रिमी लेअरची चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. क्रिमी लेअर हा लागू शकत नाही, त्याच्यामुळे तिथे असताना मी वक्तव्य करणार नाही. परंतु वगळण्याचा अधिकार आहे का कोर्टाला, तर माझं मुळ मुळीच नाही आहे. त्या संदर्भातला असणारं सुप्रीम कोर्ट पॉलिसी डिसिजन करू शकत नाही. त्याच्यामुळे त्या दोन जजेसचे जे कॉमेंट्स आहेत क्रिमी लेअर लावू शकतं, that is introduction of policy. आणि ती इंट्रोडक्शन ऑफ पॉलिसी he supreme कोर्टाच्या हातामध्ये नाही, ती पार्लमेंटच्या हातामध्ये. त्याच्यामुळे तिथे असणारा ज्युरिडिक्शनच्या बाहेर गेलेत असं मी त्या ठिकाणी मानतो. माझी पुन्हा असणारा सुप्रीम कोर्टला रिक्वेस्ट राहणार आहे की हे जजमेंट त्यांनी रिकॉल करावं, पार्ट ऑफ it recall करावं आणि जे गाईडलाईन तुम्ही दिलं नाही की डिस्टिंक्शन कसं असावं, क्लासिफिकेशन कसं असावं, याच्या संदर्भात जे गाईडलाईन दिलेले नाहीत कदाचित त्या गाईडलाईन ले डाऊन करण्याची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. ते सुप्रीम कोर्टाने ले डाऊन करावं. आणि दुसरं, हे जे एक्सक्लुजन किंवा क्लासिफिकेशन करण्याचं जे आहे, या क्लासिफिकेशनची सुद्धा एका कुठल्या तरी वर्गासाठी नाही, तर across the nation and every family याला कशी लागू करावी त्याचे गाईडलाईन जर सुप्रीम कोर्टाने ले डाऊन केले तर मी असं म्हणेन की पार्लमेंटला ते एक मदत होईल की कशा पद्धतीने कायदा करता येतो. तेव्हा ह्या जजमेंटचं अर्धवट आम्ही एक्सेप्ट करतोय, अर्धवट आम्ही एक्सेप्ट करत नाही.
त्याच्यामध्ये जे जजमेंट आलं आहे त्याच्यात चार मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्यांचं म्हणणं आहे की सुरुवातीला सांगितलं होतं की पहिल्याच पिढीला आरक्षण मिळ दिलं जाईल आणि जेव्हा दुसरी पिढी येईल त्यांना आरक्षण देण्याऐवजी त्याची ती तपासणी करावी की ही दुसरी पिढी जी आहे ती ओपन वर्गासोबत इक्वेलंट झाली की नाही, असं देखील म्हटलेलं आहे.
ते जजमेंटमध्ये काही म्हणावं, कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय आहे ते मी म्हणतो.
बरं, हे अ ब क ड आपल्याला मान्य आहे का?
मी अबकडमा क्लासिफिकेशन बे क्लासिफिकेशन जातीच्या आधारे होणं याला माझी मान्यता नाही. जे अ ब क ड आहेत ह्या अ ब क ड मध्ये सुद्धा सुपर क्लास आहेत. हे अ ब क ड झालं तर हे सुपर क्लास पुन्हा खातील अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून म्हटलं की त्याच्या गाईडलाईन लिहिणं हे गरजेचं आहे की पहिल्याला कोण येणार, दुसऱ्याला कोण येणार, तिसऱ्याला कोण येणार आणि शेवटी कोण येणार, याची तुम्ही गाईडलाईन ले डाऊन केली पाहिजे. आणि त्या गाईडलाईन ले डाऊन करून तुम्हाला असताना त्या ठिकाणी पुढं जावं लागेल.
म्हणजे
पण हे जे क्लासिफिकेशन बेस्ड ऑन सबकास्ट ते ह्या जजमेंटमध्ये सुद्धा त्यांनी असताना अमान्य केलेलं आहे की ते क्लासिफिकेशन करता येणार नाही.
तर बाळासाहेब, आपण याच्यावर अ, सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहात का?
कशासाठी
आपल्याकडून अ ब कडच्या याच्यामध्ये संदर्भामध्ये याचिका वगैरे.
आता जो निर्णय
तुम्ही आता निर्णय वाचला का? निर्णय जर
बरं, हे सुप्रीम कोर्ट आत्ताच का निर्णय आला असेल असं वाटतं?
शासन
आणि निर्णय जो आहे बाळासाहेब, सात विरुद्ध एक असं जजांचा झालेला आहे, त्यामुळे कसं पाहता या निर्णयाकडे एकूणच तुम्ही?
नाही नाही मी जसं म्हणतो हा प्रोग्रेसिव्ह निर्णय आहे. म्हणजे मी हा प्रोग्रेसिव्ह निर्णय आहे, चांगला निर्णय आहे, पण तो फक्त तुम्ही S C S T आणि ओ बी सी साठी मर्यादित ठेवला तर मी असं म्हणेन हा डिस्क्रिमिनेटरी आहे. कारण का जनरल क्लासमधनं सुद्धा आता मोनोप्लाइज व्हायचं झालेलं आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला नियम करायचा असेल तर भारताचा नागरिक एकच, तो वेगवेगळ्या ठिकाणी विभागला गेलेला तो वेगळा, नियम एकच, तो नियम एक करा, जसाच्या तसा सगळ्यांना लागा लागू करा.
दौरे करतात. काल राजू शेट्टी परभणीमध्ये आले होते, त्यांनी तिसरी आघाडी करण्याचे संकेत दिलेले आहेत. तर त्या संदर्भात
ते आम्ही असणारं आम्ही असणारं काय उत्तर करतोय त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
नाही, तुम्ही तिसरी आघाडी.
आम्ही जे असणारं हे करतोय ते आत्ता असताना आरक्षण वाचवण्याच्या दृष्टिकोनातून आमची असणारी वाटचाल आहे. दुसरं, जरांगे पाटील यांची असणारी जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं, या मागणीवरनं दोन तट पडलेले आहेत. एक मराठा समाजाचा तट आहे, एक ओबीसीचा तट आहे. आणि हे राजकीय भांडण आहे, ते राजकीयच राहावं या दृष्टीने आम्ही पाहतो. ते सामाजिक परि सामाजिक भांडणामध्ये परिवर्तन होऊ नये. सामाजिक परिवर्तनामध्ये झालं तर तिथे द्वेष निर्माण होतो, मत्सर निर्माण होते, ते काढणं कठीण जातं, पण राजकीय मतभेद काढणं हे सोपं जातं. आणि म्हणून शांतता राहावी गावागावामध्ये, कुठेही दंगल होऊ नये, ही स्थिती आम्ही असताना पाहतोय. ज्यांना राजकारण करायचे ते राजकारण करतील, आम्हाला राज्याचा विकास आणि शांतता पाहिजे, तर आम्ही त्याला प्राधान्य आता दिलेलं आहे.
ओबी या विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसींचं आरक्षण राहणार नाही असं काल आपण म्हणलो. नेमकं काय त्यामागं आहे गणित की कशामुळं जाईल?
साहेब, लोकस लोकसभेचा आढावा जर आपण घेतला तर त्या लोकसभेच्या आढाव्यामध्ये आम्ही त्या बैठकीमध्ये काही मुद्दे मांडले होते. प्रामुख्याने तीन मुद्दे होते. एक, जरांगे पाटील यांना आपण मान्यता दिली पाहिजे, म्हणजे गरीब मराठाला मान्यता होते अशी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे ते अल्पसंख्याक आहे. आपल्या इथं अल्पसंख्याक हा शब्द आला की डोळ्यासमोर मुसलमानच येतो,
भरपूर होतं.
तो दुर्दैव आहे माझं म्हणणं. त्याला इतर धर्मसुद्धा आहे की जे अल्पसंख्याक आहे. तेव्हा आम्ही म्हणालो होतो की बा लोकसभेच्या काही जागा या रिलिजियस अल्पसंख्याक जे आहे त्यांना आपण असताना देण्यात यावं. आणि तिसरं आम्ही असं म्हणालो होतो की ओबीसीचे अजून खासदार झालेले नाहीत, तर यावेळेस काही जागा आपण असताना ओबीसीना त्या ठिकाणी देण्यात याव्या.
साहेब, आज पुण्याला सॉरी सॉरी
पूर्ण
असं की या मागण्या श्रीमंत मराठ्यांचे जे पक्ष, तीन तिन्ही पक्ष श्रीमंत मराठ्यांचे आहे, काँग्रेस, एन सी पी आणि उद्धव ठाकरे सेना ही श्रीमंत मराठ्यांचे पक्ष आहे. या श्रीमंत मराठ्या पक्षांनी ह्या पुढाऱ्यांना विकत घेतलेलं आहे आणि विकत घेऊन सत्ता ही स्वतःकडे काबीज केलेली आहे आणि म्हणून आम्ही त्या आघाडीतून आउट असं झालो. आत्ता माझं म्हणणं असं आहे त्या ह्याच्यामध्ये की भांडण जे लागलेलं आहे हे खरं भांडण मी जर म्हटलं तर गरीब मराठा वर्सेस श्रीमंत मराठा आहे, त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा बळी दिला जातोय असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून मी म्हणालो की गरीब मराठ्याने श्रीमंत मराठ्याला कायमचं चॅलेंज करू नये म्हणून येणार विधानसभेच्या निवडणुकीनंतर हा जो श्रीमंत मराठा आहे हा ओबीसीची जी मागणी आहे की जात न्याय जनगणना ती मान्य करून घेईल, ती मान्य करून घेईल आणि त्याच्याचबरोबर एक आणखीन ठराव करेल की जात गणनेची आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आरक्षणाची ओबीसीच्या आरक्षणाची अंमलबजावणी थांबवा, की जे कोर्टाची प्रिन्सिपल होते का लॉर्डशिप खानविलकरच्या जजमेंटमधलं जे प्रिन्सिपल होतं तेच प्रिन्सिपल लावायचं आणि ओबीसीच्या आरक्षणाला ब्लॉक करून टाकायचं. ते ब्लॉक झालं की गरीब मराठ्याचं आरक्षणाचं आंदोलन पूर्णपणे बारगळून जाते अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही असताना ओबीसीच्या आरक्षणाला स्टे ऑर्डर स्थगिती म्हणा काही म्हणा हे होऊ नये त्याचं हे कर जनजागरण करतोय. आणि ओबीसीना आम्ही म्हणतोय की आता तुम्ही टार्गेट ठेवा की कमीत कमी कमीत कमी शंभर ओबीसी आमदार निवडून गेले पाहिजेत.
तुम्ही एकीकडे म्हणतात की मनोज जरांगेंना मान्यता द्या, म्हणजे काय एक, आणि दुसरं सत्तावन्न लाख जे प्रमाणपत्र आहेत कुणबी ते रद्द करण्याची मागणी या यात्रेत केलेली.
हो, पण काय काय ते खोटी आहेत काय लेख लक्षात घ्या.
हम्म.
कुणबी ओबीसीमध्ये आहे की नाही तर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्या कुठल्या ज्या कुठल्या कुणबी समाजाच्या माणसाकडे कागदपत्र आहेत त्याला लीगली कास्ट सर्टिफिकेट मिळणं हा त्याचा संविधानिक अधिकार आहे. त्याच्यामुळे कुणबी अगोदरच गेलेला आहे. तुम्ही आता जे घाईगर्दीमध्ये सगळे जे सर्टिफिकेट काढले दे देताय त्यांनी तुमच्याकडे मागितलेत का? त्यांनी तुमच्याकडे मागितले पण नाही आहे. तुम्ही उखडले आणि तुमच्या राजकारणासाठी तुम्ही केलेलं आहे. तेव्हा हा जो खोटारडेपणा आहे तो खोटारडेपणा आम्ही असताना म्हणतोय थांबला पाहिजे, म्हणून ते रद्द करा. ज्या कुठले ज्या कुठल्या कुणबी समाजाला पाहिजे तो अर्ज करेल, मा कागदपत्र सादर करेल, त्याला मिळून जाईल.
मान्यता म्हणजे गरीब मराठ्याला मान्यता. आता तुम्ही असं एकतीस मराठा समाजाचे खासदार निवडून आलेत, कुठल्या तरी एका चॅनलने, कारण का मी जर बोललो तर म्हणतील इंटरेस्टेड पार्टी आहे, कुठल्या तरी एका चॅनलनी जशी वंशावळी आपण काढतो तशी हे एकतीस निवडून गेलेले खासदार एकमेकांचे नातेवाईक कसे आहेत एवढंच फक्त तुम्ही दाखवा आणि ती कुंडली काढावी. म्हणजे आम्ही जे सांगतो आहोत की या श्रीमंत मराठीच्या राजकारणामध्ये गरीब मराठ्याला चान्सच नाही आहे आणि तो त्यांना द्यायचा नाही आहे, म्हणून ओबीसीचा बळी द्यायला ते निघाले. बकरा बली का बकरा.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी स्वतंत्रच लढणार की काही?
आमच्याकडे असताना आता एवढ्या ओबीसी संघटना जॉईन झालेल्या आहेत ग्राउंड ग्रासरूट लेवलपासून, तोच एक महाफ्रंट झालेला आहे जिल्ह्या जिल्ह्यामधला.
बाळासाहेब, हे सात सात जजची जी कमिटी होती,
सध्याचे सध्याचे जे राजकीय पक्ष आहेत ते तिसऱ्या आघाडी सोबत तुम्ही जाणार का, हा प्रश्न होता माझा त्याला जोडून एक. तुमची महाफ्रंट जी झालेली आहे.
आमच्याकडे आमच्या ग्राउंड रियालिटीजमध्ये कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही आणि मराठा कुणबीला मतदान देणार नाही. तो शेतकरी असेल किंवा इतर कोणी असेल, ते सगळे प्रश्न गळून पडलेले आहेत. हे वास्तव्य जो कोण बघणार असेल त्याच्याबरोबर आम्ही जाऊ, जो बिगर वास्तव्य बघून जाणार असेल त्याला आम्ही डोळे झाकू.
जसं की राजू शेट्टी अ, काल आले होते, दोनशे अठ्ठ्याऐंशी ते पण नवीन उभे करणार अ, स- विधानसभेला, तर त- तसं अ, तुम्ही त्यांच्यासोबत जाणार का?
हे
हे शेतकरी
दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे केल्यानंतर मला अजून जा सीट तयार करावं लागतील, मग त्यांच्याबरोबर जावं लागेल.
तर ती तिसरी आघाडी सुरू झाली आहे.
तिसरी होईल, चौथी होईल, पाचवी होईल, सहावी होईल, पाहिजे तेवढ्या आघाड्या होतील.
बाळासाहेब, हे आत्ता जे सात बेंच जज होते त्याच्यापैकी एक जज आहे पंकज मिथल, यांनी सांगितलं की आरक्षणाचा लाभ हा कोणत्याही वर्गातील फक्त पहिल्या पिढीला मिळाला पाहिजे. त्यांचं मत जजचं त्या, जेणेकरून समजू शकेल. आणि त्याचबरोबर आरक्षणाची वेळोवेळी समीक्षा करण्याचे आवाहन त्यांनी केलं वेळोवेळी, जेणेकरून हे समजू शकेल की दुसरी पिढी सामान्य वर्गाच्या खांद्याला खांदा लावून चालली आहे का नाही. इतकेच नाही तर मिथल यांनी स्पष्टपणे सांगितलं, आरक्षणाचा लाभ हा फक्त पहिल्या पिढीलाच मिळाला पाहिजे, दुसऱ्या पिढीला आरक्षणाचा लाभ मिळता कामा नये. तर याविषयी तुम्ही सांगा नेमकं.
मी एवढं फक्त म्हणेन की तरतुदी तरतूद जी आहे ती तरतूद एस सी एस टीच्या ज्या यादी आहेत किंवा ओ बी सीची जी यादी आहे तिचा तपास करण्याचा जो अधिकार आहे तो पार्लमेंटला आहे. कधी करावा, केव्हा करावा हे पार्लमेंटने ठरवायचं असतं. जजने आपलं असताना मत व्यक्त केलं, पार्लमेंट बघेल त्याच्यावरती ॲक्ट करायचं की न करायचं.
अ, राज्यामध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून जो वाद सुरू आहे, राज्य सरकार त्याकडे दुर्लक्ष करते. विरोधी पक्षही अ, ठोस भूमिका घेत नाहीयेत. त्यांनी जे मिटिंग घेत तर त्याला सुवर्णमध्य काय वाटतंय तुम्हाला?
नाही, माझं म्हणणं आहे तुम्ही पत्र तुम्ही पत्रकार तुम्ही पत्रकार भूमिका घेता, पण तुमचे मालक जे आहेत तुमच्या भूमिकेला कात्री लावतात.
नाही, त्याला सुवर्णमध्य काय आहे?
त्याचं याला सुवर्ण मध्येच काहीच नाही. जोपर्यंत गरीब मराठा हा आम्हाला सत्तेमध्ये बसवत नाही तोपर्यंत आमच्याकडचं असणारं सोल्युशन आम्ही देणार नाही, मांडणारही नाही. मी मागेही म्हणालो का की ह्यांनी कसा सत्यानाश लावला मराठा आरक्षणाचा, ते मी आज सगळं जस्टिस चंद्रचूड यांचं जे आता लेटेस्ट जजमेंट आलं त्याच्यामध्ये पॅरा फिफ्टी सिक्सपासून सिक्स्टी सिक्सपर्यंत लोकांनी वाचावं. त्यां त्यांनी मस्तपैकी आमच्या ताटा आमच्या ताटामध्ये काय वाढलं आणि त्याच्यावरनं आम्हाला गरीब मराठ्याचा आरक्षणाचा विषय डिसाईड करायला लावला, त्यांनी एवढ्या चांगल्या रीत्याने मांडलेलं आहे, ते मला वाटतं लोकांनी वाचावं अशी माझी अपेक्षा आहे.
जरांगे पाटील आज पुण्याला जात असताना त्यांनी असं एक विधान केलंय की आमच्या जातीला जे त्रास देतात त्याचं मेन खोड उद्ध्वस्त करा. कोणावर रोख आहे असं वाटतं बाळासाहेब तुम्हाला?
मला काय माहिती कोणा त्यालाच विचारा ना बाबा.
प्रकारे अ, जे खेडेकरांचं प्रकरण आलं तिथे आहे. हे सरकार अ, असं का करतंय? कारण प्रत्येक परीक्षेमध्ये गोंधळ होतोय, केंद्र सरकार कुठेही लक्ष घालत नाही असं वाटतंय.
मला एक सांगा पहिल्यांदा, पुजारीची नजर कुठे असते? तुम्ही दुसरी वागणूक कशी काय एक्सपेक्ट करणार? जिथून तिथून दक्षिणा आली पाहिजे.
राज्यात गाड्यांच्या फोडाफोडीचं राजकारण सुरू झालंय आता नवीन. काल अमोल मिटकरांची गाडी फोडली, आज जितेंद्र आव्हाडांची गाडी फोडण्यात आली आहे. काय वाटतं एकूण राज्यामध्ये खरंच कायदा सुव्यवस्था आणि राजकारणामधली जी काही वैचारिक बाब आहे ती राहिली आहे का असं वाटतं?
माझं म्हणणं आहे वैचारिक बाब राहण्यापेक्षा इथे ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा माझा सहकारी म्हणून मी नजरआड करायचे, एवढं सगळं हाईप झालं होतं की शिखर बँकेचा घोटाळा याचा निर्णय तीस तारखेला येईल आणि सगळे आपले डोळे लावून बसले होते की तीस तारखेला येईल. तीस तारीख ओलांडून गेली, एकतीस तारीख काहीच आलं नाही आहे. तो माझ्या अंदाजानं फार धोकादायक आहे आणि देशाला हितकारक नाही असं मी त्या ठिकाणी म्हणतो.
उद्धव ठाकरेंचं कालचं वक्तव्य कसं पाहतं? एक तर तू राहशील नाही तर मी, म्हणजे राजकारणातलेच राजकारणी सगळे एकमेकांच्या जीवावर उठतात असं वाटायला का आजच्या या परिस्थितीमध्ये?
भाषा तर तीच आहे. म्हणजे ही भाषा माझ्या चाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये झाली, म्हणजे अनेक जणांची अनेक टोकाची भांडणं झाली,
हम्म.
पण आम्ही एकमेकाला संपू किंवा मी तुला बघून घेईन अशी कधी झाली नाही. म्हणजे धुळ्याचे रंगराव पाटील होते, तुम्हाला आपल्या आपल्या कोणाला त्याची जाणीव नसेल, पण निळोबा फुलेंचं मराठ्यांचं जे ॲक्टिंग होता, म्हणजे तो अर्क जे निळोबा फुले उभं करायचं त्याचं डुप्लिकेट रंगराव पाटील, प्रचंड भांडण व्हायचं त्यांचं हाऊसमध्ये. पण त्यांनी कधीही मी तुला बघून घेईन नाही. म्हणजे ही जी भाषा आहे ती भाषा माझ्या अंदाजानं अत्यंत चुकीची आहे. याच्यामध्ये हे राजकीय पक्ष राहिलेले नाहीत. तर एवढाच मला त्याच्यातला वास येतो की आता मला चोरी करता येत नाही याचं दुःख व्यक्त होते अशी परिस्थिती.
Thank you.
Thank you.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.